सांगाल, जोपर्यंत मतदार यादी पूर्णपणे स्वच्छ होत नाही, सर्व राजकीय पक्षांचं समाधान जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत या महाराष्ट्रात निवडणुका घेऊनच दाखवा, असं जे रोखठोक मत आहे ते राज ठाकरे यांनी नेहमीच आपल्याला मांडताना पाहायला दिसलेलं आहे. आणि जर का आपण हे पाहिलं तर इथे हे असे मोठ्या प्रमाणावरती असे हे जे मतदार यादी आहे ती इथे आणलेली आहे. आणि आता याच्यामध्ये जर का आपण पाहिलं तर असे मोठ्या प्रमाणावरती जे घोळ आहेत ते समोर आलेले आहेत. नेहमी सत्ताधारी असं म्हणतात की ह्याच्यात काय तुम्ही करणार आहात किंवा जे पुरावे द्या. आता राज ठाकरेंनी हे एवढे पुरावेच मांडलेले आहेत, आता पुढे याचं काय करणार?
आता पुरावे मागितले तर पुरावे दिलेत ना, करतील ना काय करायचं ते की
आता निवडणूक आयोगाने त्याचा विचार करावा, कारण हे बघा ह्याच्यामध्ये पांडुरंग पवार, पांडुरंग दुसरे प्रतिभा पांडुरंग पवार, प्रतिभा पांडुरंग, हे दोन दोन नावं येतात एका एका बरोबर. त्यांचं वय बघा, वय तुम्हाला दाखवता येईल. आणि हे बघा, हे कुठे आहेत बघा, हे पुण्याला आहेत बघा, एका ठिकाणी हे पुणा पाऊड रोड या साईडला आहे. हे बघा, एका एका ठिकाणचे दोन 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 नावं आहेत. म्हणजे हे किती बोगस मतदान चाललंय ते निवडणूक आयोगाने बघावं, हे चेक करावं. माननीय राज साहेबांनी जो आदेश दिलाय त्याचं आम्ही पालन करतोय आणि तुम्हाला दाखवतोय की बाबा हे कसं मतदान होतंय आणि तुम्ही बघा, तुम्ही त्याच्यावरून तुम्हाला माहीत पडेल की याचा हा काय आहे, याचा रिझल्ट कसा येतो आणि काय येतो असा, ह्याचं कारण हे आहे.
आता खरं तर राज ठाकरे असं म्हणाले आहेत की प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाने मतदारांच्या घरापर्यंत पोहोचा, त्याप्रमाणे कशी तयारी सुरू झालेली आहे आणि आजच्या मोर्चानंतर ती कशी असेल?
आजच्या नंतर म्हणजे आमची गटाध्यक्ष, शाखाध्यक्ष आमचे सर्व घरोघरी पोहोचलेले आहेत. आमचे गटाध्यक्ष खूप त्याबद्दल मेहनत केले, कारण ह्या गोष्टी प्रत्येक खालच्या गटाध्यक्षापासून विभाग प्रमुखपर्यंत हे सर्व चाललेलं आहे. आणि आमचे माननीय साहेब अरविंद गावडे साहेबांनी ह्या सर्व त्या पूर्ण एक मिनिट साहेब आले.
खरं तर राज ठाकरेंनी असं म्हटलं की नेहमी आमच्याकडे पुरावे मागतात तर हे घ्या पुरावे, असं म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणावरती ह्या ज्या याद्या आहेत त्या याद्या आता आणलेल्या आहेत समोर, पुरावे आणलेले आहेत समोर. राज ठाकरेंच्या आदेशानंतर आता महाराष्ट्र सैनिकाचं पुढचं पाऊल काय असेल?
आता जेवढ्या ज्या याद्या आहेत त्या परत आम्ही पॅक करून परत त्या ज्या पुरावे म्हणून निवडणूक कमिशनरला देणार आहोत. ते आता साहेब पुढची दिशा ठरवतील. आता फक्त हे सर्व पॅक करून परत आम्हाला त्यांच्याकडे हवाला करून निवडणूक कमिशनरच्या पुढे आम्ही ह्या याद्या देणार आहोत.
खरं तर एकीकडे हा satyacha morcha निघतो आहे, अनेक पक्ष आणि पक्षांचे प्रमुख सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते, तर दुसरीकडे भाजपने मूक मोर्चा सुद्धा काढलेला आहे.
वास्तविक आता भारतीय जनता पक्षाला अशी ही लढाई जी आहे मतदारांची आणि निवडणूक कमिशनरची आहे की निवडणूकच्या याद्यांचा जो घोळ आहे तो आमची मागणी काय, यादीचा घोळ सुधारावा आणि त्याच्यामध्ये व्यवस्थितपणा त्याच्या शिस्तबद्ध यावी, ही याच्या मागची भूमिका आहे.
पण मला आम्ही जर निवडणूक कमिशनरच्या विरोधात आहोत तर भारतीय जनता पक्षाला गरज काय? तेही त्याचाच भाग आहे ना, ते पण मतदारच आहेत. त्यांनी पण उलट दुबार मतदार वगैरे या गोष्टीवर तर आवाज उचलला पाहिजे. म्हणजे त्यांना आवश्यकता आहे का त्या दुबार मतदाराची? ही त्याच्यातून म्हणून होतो.
खरं तर राज ठाकरेंनी आता आवाहन केल्यानंतर प्रत्येक महाराष्ट्र सैनिक हा मुंबईतला असेल किंवा महाराष्ट्रातला असेल, प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत हा पोहोचणार आहे आणि राज ठाकरेंच्या आदेशाचं पालन करणार आहे, असंच इथल्या मनसैनिकांचं म्हणणं आहे. पण तत्पूर्वी हे जे आहेत ते आता ते म्हणालेत की निवडणूक आयोगापर्यंत आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पोहोचवणार आहोत, कारण हा जो घोळ आहे याच्यामुळेच मतदार याद्या स्वच्छ नाही आहेत. एकाच व्यक्तीचं नाव आपण आता ह्याच्यामध्ये पाहिलं असेल की एकाच व्यक्तीचं नाव हे दोनदा आलेलं होतं, मात्र ह्या दोघांचं जे वय आहे ते मात्र वेगवेगळं होतं.